जिल्हा रुग्णालय धुळे येथे पल्स पोलिओ मोहिमेचे जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजता धुळे शहरातील जुने धुळे जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पल्स पोलिओ मोहिमेचा कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी 0 ते 5 वयोगटातील लाभार्थ्यांना पल्स पोलिओ डोस देण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शुभमजी गुप्ता, सहाय्यक संचालक पुणे डॉक्टर पुना गांडाडकर सर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर सर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी doctor Mahesh Badange, doctor Ashwini Bhamre, doctor Ravi Sonawane, doctor Swapnil Patil, doctor Chetan Chaudhari, सहाय्यक अधिसेविका श्रीमती वंदना मोरे, परिचर्या प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक श्री मयूर गीते, परिसेविका श्रीमती प्रतिभा गोडके, रेखा माडी, अमित राजपूत, अनुपमा लोंढे, कमलेश परदेशी, किशोर अलगीर, उषा सेनानी, परिचर्या प्रशिक्षणार्थी तसेच लाभार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर या सर्व पल्स पोलिओ मोहिमेचा लाभ सर्व नागरिक जनतेने घ्यावा असे देखील आवाहन या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी केले.
सुद्धा मुलं कदाचित ते घेऊन आलेले आहे आणि आरोग्य यंत्रणेने जे काही सर्व काही इतकं मोठं योगदान दिलेलं आहे, अधिकारी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, या सर्वांच्या मदतीनं आपण पोलिओचं निर्मूलन करू शकलेलो आहे.
एक सुद्धा बालक यापासून वंचित राहणार नाही, त्यासाठी आपण.
पल्स पोलिओ मोहिमेनिमित्त 5 वर्षाच्या आतील सर्व बालकांना आपण डोस देणार आहोत. ही मोहीम गेल्या 1994-95पासून राबवत आहोत. त्याच्यामुळे आपल्याला त्याचं महत्त्व आणि त्याचं आलेलं यश हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि यापुढेही आपल्याला काही वर्ष ही मोहीम राबवावीच लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नेहमीप्रमाणेच ह्याही मोहिमेमध्ये आपले सगळे लाभार्थी 100% कव्हर होतील, सगळ्यांना डोस दिले जातील हे पाहणं गरजेचं आहे. आणि यामध्ये विशेषतः जे ट्रान्झिटमध्ये प्रवासात असतात ते डोसपासून वंचित राहण्याची शक्यता असते किंवा काही तात्पुरते सेटलमेंट, काही वीटभट्ट्या असतील परिसरामध्ये किंवा ह्या पेरी अर्बन एरियामध्ये काही इतरही मजूर वर्ग आलेले असतात, तर यांच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते. कारण जे रेसिडेन्शियल आहेत त्यांच्याकडे त्यांचं एनरोलमेंट आपल्याकडे ऑलरेडी असल्यामुळे जरी काही कारणानिमित्त आजच्या या रविवारच्या दिवशी डोसपासून वंचित राहिले तरी आपण परत 4 दिवस घरोघरी जाऊन पण आपण राहिलेले लाभार्थी कव्हर करत असतो. त्याच्यामुळे त्यांची जास्त चिंता आपल्याला नसते. त्यामुळे सर्व लाभार्थी कसे कव्हर होतील याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आणि लस देताना आपल्याला ती क्वालिटेटिव्ह लस देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला सगळे टेक्निकल नॉलेज आरोग्य विभागाने दिलेलं आहे, वर्षानुवर्षे चालू आहे मोहीम, त्याच्यामुळे.